अरे ऐका ना, अतुल भाऊंकडे या. मग आता काय करता?
संजय भाऊ, संजय भाऊ.
हा, आता इकडे बघा सगळ्यांनी. ट्रॉफी द्या. हा, आता तसंच राहू द्या, फक्त ट्रॉफी. आता अध्यक्ष, उपाध्यक्ष या नाना भाऊ, डॉक्टर साहेब, नाना, नाना साहेब इकडे बघा सगळे. शूटिंग चालू आहे.
पत्रकार संघाच्या वतीने सर्वच माझ्या बांधवांनी, त्याच्यात आपले या पत्रकार परिषदेचे आपले सद आत्ताचे अध्यक्ष सन्माननीय मनोजदादा गर्दे, उपाध्यक्ष अतुलदादा पाटील, रवींद्रदादा इंगळे, मिलिंददादा बैसाने, नूरखान पठाण, प्रकाशदादा शिरसाट आणि समोर उपस्थित असलेले सर्वच माझे पत्रकार बंधू. खरं तर आपलं शेवटी असं असतं, माहेर ते माहेर असतं आणि तुम्ही अगदी मला माहेरच्या लोकांसारखेच आहात. कितीही असलं तरी शेवटी आपलं माहेर आहे, म्हणून आपल्या बांधवांचं प्रेम हे कधीच आपलं कमी होत नाही. आमचे समोर उपस्थित असलेले हे बंधू तर अगदी हक्काने नेहमी ते काही इकडनं तिकडनं सगळ्या बातम्या पण सांगत असतात. नवीन काही असेल, त्यांची पुढचं काही असेल ते सुद्धा अगदी वेळोवेळी ते पण भेटतात. मनोजदादा तर काही नवीन नाही आहेत, त्याच्यामुळे मनोजदादा सुद्धा नेहमी संपर्कात असतात. आणि खरं तर तुमच्या सगळ्या माझ्या बांधवांचं खूप मला मनापासून तुमचं सगळ्यांचं कौतुक वाटतंय, कारण तुम्ही लोक असे आहेत की तुमची भूमिका अशी असते की बोलत नाही तुम्ही, समोर येऊन फक्त उभे असता, परंतु तुमच्या इशाऱ्याने असेल किंवा तुम्हाला काय मनातलं तुमचं असेल तुमच्या चेहऱ्यावरनं आम्हालाही कळतं. आणि त्याच्यामुळे तुम्ही कमी बोलतात किंवा कुठेही जास्त काही न बोलता अगदी चांगल्या पद्धतीने तुम्ही प्रामाणिकपणे सर्व वास्तविक ही भूमिका मांडत असतात.
आणि खरोखर आपलं अगदी कुठलंही कानाकोपऱ्यात कुठे काही कार्यक्रम असेल किंवा काही असेल तरीसुद्धा अगदी त्या ठिकाणी तुम्ही पोचत असतात, तुमच्या स्वखर्चाने पोचता विशेष म्हणजे, आणि काही न बोलता सर्व अगदी सत्य परिस्थिती तुम्ही लोकांच्या पुढं, जनतेच्या पुढं मांडत असतात. आणि खरंच तुमची भूमिका म्हणजे खूप कौतुक करावं तेवढं फार कमी आहे. तर तुमचं आज तर कौतुक करतेच, याच्याही अगोदर तुमच्या सगळ्या बंधूंवर माझं प्रेम होतंच, आजही आहे आणि उद्यालाही असंच प्रेम राहणार आहे. म्हणून आपलं सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार मानते. आणि ज्या मागच्याही आतापर्यंतचं जेवढंही आपण राजकारणात आम्ही प्रवेश केला तेव्हापासूनचं हे तुमचं नेहमीच आम्हाला सहकार्य मिळतंय. त्यामुळे आजच नाही तर आपण जवळपास पंधरा वीस वर्षापासून आपण सगळेजण एकत्रित आहोत. आणि जसं महानगरपालिकेचं इलेक्शनमध्ये आलो आम्ही आणि तेव्हापासूनचा हा आपला राजकीय प्रवास सुरू झाला आणि तेव्हाही तुम्ही सगळ्या बंधूंनी खूप सहकार्य केलं आणि सगळ्यांनी एकत्रित राहून आपण सगळ्यांनी आपल्या शहराचाही विकास करण्यासाठी जे काही सहकार्य लागलं सगळ्यांनी एकत्रित येऊन आपण कामं पण केली. आणि हे कामं कुठलेही विकास कामं असले तरी एकट्या माणसाकडनं काहीच होत नाही, म्हणून सगळ्यांनी मिळून आपल्याला हे करायचे असतात. त्याच्यात तुमचं फार मोठं सहकार्य लागलं लाभलं. मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा फार मोठं तुमचं सगळ्यांचं सहकार्य लाभलं. मनोजदादा नेहमीच आमच्या सहकार्यात असतातच आणि असंच तुमचं प्रेम अजून आपल्याला ह्याही पंचवार्षिकमध्ये चांगलं मिळेल अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करते. आणि तुम्हा सर्वांना, पत्रकार बंधूंना अजून तुमचे चांगले दिवस येवोत, चांगले तुमची पत्रकारिता चांगली येवो. कारण ह्या जागेवर मी ज्यावेळेस मला वाटतं दहा बारा वर्षापूर्वी मी ह्या ठिकाणी बसलेली होती त्यावेळेस परिस्थिती ह्या हॉलची थोडी वेगळी वाटत होती, परंतु आज इथं बसल्यानंतर एकदम असं वाटायला लागलं, म्हणजे काहीतरी प्रसन्नता याच्यात आहे आणि हा बदल फक्त हो ना, आणि याच्यात बसल्यानंतर आपण सगळेजण काहीतरी बदल करू शकतो हे याच्यावरनं लक्षात येतं.
अध्यक्षांनी केलं स्वखर्चाने ताईसाहेब.
आणि इच्छा असेल तर सगळं काही बदल आपण करू शकतो. म्हणून आपण असंच आपण धुळे शहराचाही करायचा आहे आपल्याला बदल, धुळे जिल्ह्याचाही करायचा आहे, त्याच्यामुळे तुमची सगळ्यांची साथ आम्हाला पाहिजे. आणि आपले दादा मिलिंद दादांची सुद्धा तुम्ही जरी आता अध्यक्ष नसाल परंतु तुमची सुद्धा आम्हाला साथ पाहिजे. हो, आणि सगळ्यांचीच आम्हाला साथ पाहिजे. म्हणून सगळ्यांचं खरोखरच मनापासून तुम्ही आमचं स्वागत केलं त्याबद्दल मनापासून आमच्या गावित परिवाराच्या वतीने आणि आमच्या साक्री मतदारसंघाचे आमदार या नात्याने आपलं मनापासून तुमचं खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद देते. जय हिंद.
आजच्या या कार्यक्रमासाठी खरं तर आपण कालच तुम्ही सगळ्यांनी विनंती करून आणि आग्रहाने कालच आमच्या विजू नानांना सांगितलं आणि विजू नानांनी होकार देऊन आणि आज सकाळी आपला हा कार्यक्रम होणार होता, परंतु माझ्या मतदारसंघात एक नियोजित.